kobichya vadya करण्यासाठी आपण इथे अर्धा किलो कोबी किसून घेतलेला आहे. तसेच एक बाउल डाळीचं पीठ, तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, थोडीशी हळद, आलं मिरची आणि लसूण यांचं वाटण घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि एक चमचा गरम मसाला आणि थोडंसं तेल. सगळ्यात आधी हा जो किसलेला कोबी आहे त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे साधारण मी तीन चमचे ह्यामध्ये टाकून घेतेय. तांदळाचं पीठ तीन ते चार चमचे आणि यामध्ये आपल्याला मावेल तसे, म्हणजे हे कालवताना भिजवताना हे आपल्याला जेवढं मावेल तेवढं डाळीचं पीठ आपल्याला टाकून घ्यायचंय. आधी सुरुवातीला मी अर्ध पीठ टाकून घेतेय, जसं लागेल तसं मी पुन्हा टाकून घेतेय. तर हे सगळं आपल्याला हातानेच मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तर तेल टाकून घेते मी आणि पाणी न टाकता आपण मळून घेणार आहोत. कोबी किसलेला असल्यामुळे त्याला थोडं मॉइश्चर सुटतं आणि त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. राहिलेलं पीठ आपण टाकून घेऊया त्यामध्ये. आपलं पीठ असं छान मळलं गेलेलं आहे. आता इथे एक ताटली मी तेल लावून घेतलेली आहे आणि ते एकसारखं थापून घ्यायचंय आपल्याला.
हे असं छान आपण थापून घेतलेलं आहे एकसारखं. आता हे आपल्याला उकडून काढायचं आहे. इथे एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी ठेवलंय आणि चाळणी पालथी करून ठेवलेली आहे. पाणी उकळायला लागल्यानंतर मी त्याच्यावरती ताटली ठेवणार आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण वीस एक मिनिटं वाफ काढायची आहे. वीस मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. आता मी आता बघूया, छान उकडून निघालेला आहे. आता आपण ही ताटली खाली काढून एक पंधरा मिनिटं गार होऊन देऊया आणि मग वड्या पाडूया त्याच्या. वड्यांना तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. त्रिकोणी पाहिजे असेल त्रिकोणी आकारात तुम्ही कट करू शकाल. ही अशी छान वडी निघून आली आपली. वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या तळायच्या आहेत. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल गरम झाले, मी बारीक गॅस करून हे सोडतीये वड्या. या उलट्या करून घेत आहोत. काढून घेऊया.